कन्या रास, वर्गो. विनयता आणि तरुणता लाभलेली ही बुधाची कन्या रास. मिथुन रास पण बुधाची आहे, कन्या रास पण बुधाची आहे, पण तो बुध थोडा लहान आहे, हा बुध थोडा मोठा आहे. कारण त्याची बुद्धिमत्ता एवढी असली तर याची बुद्धिमत्ता या राशीची एवढी आहे. ही आहे वायुतत्वाची रास, म्हणजे एअर एलिमेंट्स. यांचा स्वामी बुध असल्यामुळे हे युवराज असतात आणि तरुण दिसतात. 10 वर्षांनी तरुण दिसणारी ही कन्या रास आहे. आता ही कन्या रास जी आहे ही राशींच्या चक्रामध्ये सहावी म्हणजे पोटावर पडणारी रास आहे. त्यामुळे खाण्याची प्रचंड आवड असते. त्यातल्या त्यात गोड पदार्थ खाणं यांना खूप आवडतं. सारखी भूक लागते आणि सारखं खात असतात. ह्यांना खवय्ये नाही म्हणता येणार, तर यांना खादाड म्हटलं तर चालू शकतं. तर यांनी थोडंसं स्वतःच्या खाण्यावर नियंत्रण केलं ना तर यांचं जे बाळसेदार रूप आहे ना ते छान सुटसुटीत दिसण्यास मदत होईल. कारण खाण्याची आवड असल्यामुळे, पोटावर पडल्यामुळे ते जरी तरुण दिसले तरी बाळसेदार दिसत असतात. प्रचंड शंका यांच्या मनात येत असतात, प्रचंड प्रश्न यांच्या मनात सतत पडलेले असतात. हे असं का, ते तसं का, हे केलं तर हे होईल का, ते केलं तर ते होईल का, यांचा सगळा गोंधळ, कारण द्विस्वभावी रास असल्यामुळे या प्रश्नांचा गोंधळ यांच्या डोक्यात सतत चालू असतात. धार्मिक असतात, अति काळजी करणारे असतात, अतिशय चांगला संसार करतात, सेवाभावी असतात, पण भित्र्या स्वभावाचे असतात. कारण कानात जर काही गेलं तर ते असा विचार करतात की आता माझ्या कानात काय गेलं, तर माझ्या कानात गेलेलं ते कुठपर्यंत जाईल, माझ्या मेंदूत जाईल का, मग मला मेंदूला काहीतरी प्रॉब्लेम होईल का, मग मेंदूमुळे मला काही आणखीन मेंदूचा आजार होईल का, अशा इतक्या इतक्या स्टेजपर्यंत हे विचार करायला जातात. त्यामुळे अतिशय शंकेखोर आणि संशयी असलेली ही रास आहे. स्वच्छता प्रचंड प्रिय आहे यांना. सतत काही ना काहीतरी स्वच्छ करत राहणं यांना आवडतं. दुसऱ्याला कधीही दुखावत नाही, नेहमी गोड बोलतात. जसं मिथुन गोड बोलतं तसा हा बुधसुद्धा अतिशय मुद्देसूद आणि गोड बोलणारा आहे. या कन्या राशीवाले नेहमी दुसऱ्याला न दुखवता स्वतःचा मुद्दा कसा मांडायचा हे यांना अतिशय चांगलं जमतं.